हुंडा ही समाजातील एक अत्यंत वाईट प्रथा आहे. मात्र काही आई वडील आनंदाने आपल्या मुलीला चांगल्या भेट वस्तूसह पाठवणी करतात. पण अशा घटना फार दुर्मिळ असतात. यातच अशी एक घटना समोर आली आहे, जी ऐकून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल. एका आईने आपल्या मुलीला तब्बल 11.5 कोटींचा हुंडा दिलाय. ही महिला विधवा आहे, तसेच या महिलेकडे रोजगाराचे कुठलंही साधन नाही. असे असताना या महिलेने आपल्या मुलींना तब्बल 11.5 कोटींचा हुंडा दिलाय. राजस्थानमधील दौसा येथील या विवाह सोहळ्याची आता सर्वत्र चर्चा होत आहे. लग्नात 11 कोटी 51 लाख रुपयांचा हुंडा दिल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महवा येथील एका महिलेने 10 मे रोजी आपल्या 5 मुलींचे लग्न एकाच वेळी केले. या मुलींना वडील नाही, आई विधवा आहे. महवा येथील लोकांचं म्हणणं आहे की महिलेची महवा येथे प्राईम लोकेशनवर 6 बिघा जमीन आहे. त्यांनी आपल्या पाचही मुलींना एक एक बिघा जमिनी हुंड्यात दिली आहे. पंच पटेल यांनी जमिनीची किंमत ही 2 कोटी 31 लाख रुपये प्रति बिघा इतकी ठरवली आहे. अशावेळी 5 मुलींच्या लग्नातील हुंड्याची एकूण रक्कम 11 कोटी 51 लाख रुपये आहे. महिलेनं एक बिघा जमीन ही स्वतःच्या उपजीविकेसाठी ठेवली आहे. असं सांगितलं जात आहे की महिलेजवळ जमिनीशिवाय उत्पन्नाचं कोणतंही साधन नाही, तसेच तिला मुलगाही नाही. यासाठी या महिलेने आपल्या लाडक्या मुलींना संपूर्ण संपत्ती देऊन टाकली. या लग्न सोहळ्यानंतर सोशल मीडियावर अनेक जण आपापली मते व्यक्त करत आहेत. या लग्नाची जोरदार चर्चा होत आहे. अद्याप AM Marathi याबाबत कोणताही दावा करत नाही.